आणि मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहू शकता की जनावरांसाठी आपण येथे मेगा स्वीट केलेले आहे. आपण पाहू शकता हे जे आपले जे रान आहे तर ते अर्धा एकर रान आहे. याच्यामध्ये आपण एक 3 किलो मेगा स्वीट आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याची उगवणसुद्धा मित्रांनो एक नंबर व्यवस्थित झालेली आहे. टाकण्याद्वारे मित्रांनो आपण प्लॉट केलेला आहे. तर हा जो प्लॉट आहे आज एक 7 ते 8 दिवसाचा मित्रांनो प्लॉट झालेला आहे. अशा पद्धतीने योग्य मित्रांनो याचे उगवण झालेले आहे. तर मेगास्वीटचा हा जो प्लॉट आहे तर तो आपण कसा टाकला याच्याविषयी संपूर्ण जी माहिती आहे तर आधी आपण एक प्लॉट टाकला होता, त्याच्यामध्ये आपण संपूर्ण सांगितलेले आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण कोथिंबीर टाकलेली आहे आणि याच्या वरच्या रानामध्ये आपण कांद्याचे रोपे कांद्याचे बियाणे आपण टाकलेले आहेत. फेकणीद्वारे आपण कांदा केलेला आहे आणि तो सुद्धा कशा प्रकारे केलेला आहे तर ते आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो आपण या रानामध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता की हे जे रानाचे जे अंतर आहे तर त्या टोकापासून जवळपास त्या टोकापर्यंत त्याच्या जुडूप दिसत तिथपर्यंत आपला बांधा आहे. तर जवळपास 350 फूट मित्रांनो हे अंतर आहे. तर त्यासाठी आपण पाहू शकता की आपल्या पाण्याचा जो वाल आहे तर तो या ठिकाणी आहे आणि त्यासाठी आपल्याला याकडे एक पाट ठेवावा लागणार आहे आणि मध्ये एक पाट आणि त्याच्यानंतर तिकडे एक पाट, अशा पद्धतीने आपल्याला 3 पाट हे ठेवावे लागणार आहेत. तर त्याच्यासाठी आता आपण पाट बनवणार आहोत. तर मित्रांनो आपण ट्रॅक्टरने पाट बनवतो, परंतु या ठिकाणी कसे झालेले आहे की त्या ठिकाणी इकडे पाणी येण्यासाठी या ठिकाणी थोडासा चढ आहे, त्याच्यामुळे आपल्याला असा जो पाट आहे तर तो आपल्याला असा क्रॉस पाट काढावा लागणार आहे. त्याच्यामुळे आपण पाट जो आहे तर तो ट्रॅक्टरने पाडला नाही, कारण की हा जो सारा आहे परत त्याची मोडामोड झाली असती. याच्यासाठी आपण अशा पद्धतीने हातानेच पाटापाट आपण तयार करणार आहोत. अशा पद्धतीने याकडेपासून त्याकडेपर्यंत आपण पाट हा बनवणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहू शकता की ते आपण हा जो बॉलवाला आहे तर तो पट्टीवाला म्हणतो याला आपण, तो नवीन टाकलेला आहे. कारण की मित्रांनो हा जो वाला आहे तर तो उन्हाने 2च वर्षामध्ये अगोदरचा जो वाला आहे तर तो खराब झाला होता. त्याच्यानंतर मित्रांनो आपण हा वाल टाकला. तर मित्रांनो असे वाल टाकण्याऐवजी जे आपले लोखंडी थाळी टेलपीस म्हणतो आपण त्याला, ते टाकले तर ते लाईफ टाईम खूप भरपूर दिवस जातात. परंतु असे जे वाल आहेत तर ते 1-2 वर्षानंतर उन्हाने तापले की खराब होऊन जातात. परंतु आपल्याला तेवढा वेळ नव्हता, अडचणीच्या वेळेस आपण एक घरी आपल्याला स्टॉकमध्ये होता आणि अचानक भिजवण्याच्या वेळेस आपला हा जो वाल आहे जुना वाल तर तो तुटून गेला. त्याच्यामुळे आपण अचानक इमर्जन्सीसाठी आपण हा वाल जो आहे तर तो टाकलेला आहे. तर मित्रांनो असे जे वाल आहेत तर ते उन्हाने 2 ते 2.5 वर्षातच खराब होऊन जातात. आणि आपण पाहू शकता की इथे जे त्याचा जो जॉईंट असतो तर या जॉईंटपासून तुटतात किंवा चिरडतात, असे याचे प्रॉब्लेम मित्रांनो येत असतात. तर चला तर आपण आता याचे जे सारे वगैरे आहेत, पाट जे वगैरे आहेत, तर ते आपण आता तयार करून घेऊयात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा जो पाट आहे तो तयार केला आणि पलीकडच्या साईडला आपल्याला दोन पाट टाकायचे आहेत. परंतु काय होते की आपण पाहू शकता की रानामध्ये भरपूर प्रमाणात जरा ढेकळे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जे पाट आहेत तर ते पाडण्यासाठी खूप त्रास होत आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी आपण आता आपल्या ट्रॅक्टरला रेझर जोडून आपण त्या रेझरनेच पाट पाडून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याला पुन्हा आपण त्याच्यावरती शीक चढवून घेणार आहोत. कारण की मित्रांनो, रान त्यात ढेकळे आणि त्यात ओलेसुद्धा आहे, त्याच्यामुळे ओढण्यासाठी खूपच अडचण होत आहे. त्याच्यामुळे आपण आता ट्रॅक्टर जोडून आणूयात आणि ट्रॅक्टरद्वारे आपण रेझरद्वारे पाट पाडून घेऊयात. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ट्रॅक्टर जोडून आपल्या याला बेड यंत्राचा एकच फोन आपण जोडलेला आहे आणि आपण पाट पाडण्यासाठी निघालेलो आहे. तर मित्रांनो, सकाळी ट्रॅक्टर व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे, त्यामुळं ट्रॅक्टरवर बसण्याची जी फिलिंग आहे तर ती वेगळीच असते. तर मित्रांनो, पाहू शकता की आपण आपला जो बेड यंत्र आहे तर त्याच्यावरती या ठिकाणी ट्रॅक्टरच्या बरोबर टायरच्या पाठीमागे आपण हे जोडलेलं आहे की जेणेकरून टायरच्या पाठीमागेच आपले पाट जो आहे तर तो पडणार आहे. तर आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने आपण या टायरच्याच पाठीमागे मित्रांनो आपण अशा प्रकारे पाट पडलेला आहे, आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी थोडीशी आपण या ठिकाणी माती लावली आणि इकडे माती लावली की व्यवस्थित आपला जो पाट आहे तर तो व्यवस्थित तयार झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले जे काम आहे तर ते बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जवळजवळ 60 ते 70% आपले काम जे आहे तर ते कमी झालेले आहे. आणि मित्रांनो, हे संपूर्ण ओढून झाल्यावरती आपण याच्यावरती पाणी सोडणार आहोत, कारण की पावसाची आपण खूप दिवस झालं वाट पाहतोय, परंतु पाऊस काय पडत नाही आहे. दिवसभर इतकं गरम होत आहे की अक्षरशः अजिबातसुद्धा हवा सुटत नाही. आणि या रानाला मित्रांनो जर आपण भिजवले आणि पाऊस झाला तर पाणी जास्त झाले तर कांद्याची उगवण जी आहे तर ती थोडीशी पातळ वगैरे होईल अशी भीती वाटते. त्याच्यामुळे मित्रांनो आपण पावसाची वाट पाहत होतो, परंतु पाऊसच पडत नाही, याच्यामुळे आपण आता याला पाणी सोडून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपले संपूर्ण जे पाट वगैरे आहेत तर आपण पाहू शकता की व्यवस्थित ओढून झालेले आहेत. ज्या ठिकाणी ट्रॅक्टरचा टायर फिरला होता तर त्या ठिकाणी सुद्धा आपण दुरुस्त वरंबे जे आहेत ते नीट करून घेतलेले आहेत. आणि आता वेळ येते ती पाणी सोडायची. चला तर आपण मोटर चालू करूयात. आता जो आपला ट्रॅक्टर आहे तर तो आपण घरी नेऊन लावणार आहोत आणि त्यानंतर मोटर चालू करणार आहोत. तर पावसाचंसुद्धा वातावरण झालेले आहे, तर आपण 1 ते 1.5 तास थांबणार आहोत. बघू पावसाचे जे वातावरण आहे तर ते काय होत आहे, कारण की ऊनसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे थोडेसे थांबलेले परवडेल असे वाटते. कारण की जर याला जर आपण पाणी दिलं आणि परत पाऊससुद्धा झाला तर थोडी अडचण येऊ शकते.
त्यासाठी आपण 1 ते 1.5 तास थांबूयात. तर मित्रांनो, त्यानंतर आपण मोटर चालू करण्यासाठी गेलो, परंतु मोटर काय चालू झाली नाही, कारण की आपण पाहू शकता की या खांबावरती काय झालेलं आहे ते. आपण पाहू शकता की 1, 2 आणि 3, 3 ज्या लाईन आहेत वरील सुरुवातीला, तर त्याच्या दोन वरती कटआउट आहेत आणि खाली जो कटऑफ आहे तर तो मित्रांनो तुटलेला आहे. त्याच्यामुळे आपली जी मोटर आहे तर ती चालू झाली नाही, कारण की त्याला दोनच सप्लाय होते. तर त्यानंतर ना आपण हा जो कट ऑफ आहे तर तो टाकून घेऊयात. तर मित्रांनो, या ठिकाणी कळकसुद्धा नव्हता. आपण पाहू शकता की हा जो कळक आहे तो साधारणतः 10 ते 15 फुटाच कळक असेल आणि इथे पायपाचा एक तुकडा होता. त्यासाठी मित्रांनो आपण जुगाड काय केले की आपण पाहू शकता की याच्यामध्ये आता काही दिसत नाही व्यवस्थित, याच्यामध्ये आपण एक दगड घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हा जो कळक आहे तर तो याच्यामध्ये घालणार आहे की जेणेकरून काय होईल की कळक याच्यावरती सारल्यावरती कळक जो आहे तर आपला दगड जो आहे तो इथपर्यंत आहे, तर याच्यामुळे आपला जो कळक आहे तो तिथे थांबेल. आपण पाहू शकता की असे आपण जुगाड हे केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण कट ऑफ टाकलेला आहे. आता मोटर चालू करूयात. त्यानंतर मित्रांनो घरी आलो आणि आपल्या जे कालवडींचा जो गोठा आहे त्यांना आपण या रस्त्याने बांधून ठेवले होते, कारण की ते एकमेकांना एकमेकांना खाऊन देत नाही, एकमेकांना मारतात. त्यासाठी आपण त्यांना आल्यावरती सोडले. तिथे पाण्याची कुंड आहे, त्यामध्ये तिथे पाणी पित आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला आपल्या आतील ज्या गायी आहेत तर त्यांना सुद्धा आपल्याला पाणी पाजून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण मोटर चालू करूयात. तोपर्यंत पावसाचे जे आहे वातावरण तर ते सुद्धा कळेल की कशा प्रकारे होत आहे, ऊन पडत आहे की अजून पावसाचे वातावरण होत आहे की पाऊस येईल. तोपर्यंत आपण या गायींना पाणी पाजून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही मोटर चालू केलेली आहे. पावसाची वगैरे काही गॅरंटी वाटत नाही आहे, त्याच्यामुळे आपण पाहू शकतो की आपली ही जी मोटरचे पाणी आहे अशा पद्धतीने आपण हे पाणी चालू केलेले आहे. आणि आता आपण संपूर्ण जे आपले हे जे रान आहे तर ते संपूर्णपणे आता भिजून काढूयात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आपल्याला कमेंट नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की व्लॉगच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहितीसुद्धा रानाविषयी किंवा ट्रॅक्टरविषयी असो, आपण जे डेली जे आपले दुग्ध व्यवसायाविषयी असो, जे आपण डेली व्लॉग बनवत असतो तर त्याच्याविषयी मित्रांनो आपण याच्या तिन्हीच्या गोष्टीच्या रिलेटेड संपूर्ण माहितीसुद्धा मित्रांनो आपण याच्यामध्ये ब्लॉग बनवता बनवता सांगत असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.